हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी. रात्री मी दही लावून ठेवलेलं होतं, पण माझं दही आजचं व्यवस्थित लागलं नाही. तुम्हाला दिसलं असेल, मी थोडंसं असं वाकडं केल्यानंतर पाणी दिसत असेल, कारण का प्रॉपर दूध जे आहे ते कोमट लागतं. दही लावताना कधी पण दूध जर कोमट असेल तरच ते व्यवस्थित लागलं जातं. कधी पण दही जर लावलं तर एअर फ्रायरमध्ये मी ठेवून देते, म्हणजे मोकळ्या एअर फ्रायर. म्हणजे बऱ्याच जणींना वाटेल की बाबा चालू करते का, तर नाही, कारण का त्याला गरमीचं वातावरण जेवढं असेल तेवढं दही व्यवस्थित लागलं जातं. उन्हाळ्यामध्ये बघा दही अगदी तीन ते चार तासामध्ये लागलं जातं आणि थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं दही लावायला दमवतं. असो आज सकाळी नाश्त्याला बनवत आहे मी शेवयाचा उपमा. या उपम्याला धड कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही, टोमॅटो नाही, कारण आमच्याकडे आठवडी बाजार जो असतो तो बुधवारी असतो आणि बुधवारचा बऱ्यापैकी भाजीपाला जो असतो तो स्टॉकमध्ये म्हणजे आठवड्याभराचा येतो. आणि इतर वेळी असं आणायचं म्हणलं तर थोडंसं महाग पण लागतं बघा. नॉर्मली असं जर घ्यायचं म्हणलं तर आठवडी बाजारात जेव्हा जाल तेव्हा शेतकऱ्याकडून ताजा भाजीपाला जो आहे आणि व्यवस्थित चांगल्या किमतीमध्ये फ्रेश असा मिळतो. त्यामुळे शक्यतो मी आधीमध्ये भाजीपाल्याच्या नादाला लागत नाही. म्हणलं जे काय आहे ते चालवून न्यायचं. एखादी वस्तू आपल्या एखाद्या जेवणामध्ये नाही गेली तर काहीही प्रॉब्लेम येत नाही. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, कांदा घातलेला आहे, थोडंसं शेंगदाणे आणि थोडीशी हिरवी मिरची. ही हिरवी मिरची मात्र बऱ्यापैकी थोडीशी कडकमध्ये आहे, अन्यथा जर वेळेला येणाऱ्या मिरच्या ज्या असायच्या एकदम सॉफ्ट असायच्या, किती पण घाला, पेस्ट करून घाला नाही तर कटिंग करून घाला. शेवया सुरुवातीला भाजून घेऊन नंतर गरम पाण्यामध्ये एक उकळी देऊन घेतली. ह्या आपल्या नॉर्मली ज्या शेवया असतात त्या नाही आहेत, आपल्या रेग्युलर ज्या आपण घरी बनवतो ना त्या एकदम अशा मोठ्या असतात. ह्या शेवया ज्या असतात ना त्या बारीक असतात, ज्या आपल्या खिरीसाठी आपण अगदी आरामात वापरू शकतो. शेवयामध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत आणि तुम्हाला जर खीर करायची असेल तर सांगेन ही ही जी लेवल आहे ना शेवयाची जाडी, ही सिलेक्ट करा. एकदम बारीक शेवई असते ना ती अजिबात वापरू नका, कारण मी एकदा दोनदा अनुभव घेतलेला सांगते की जेव्हा तुम्ही खीर बनवता तेव्हा सुरुवातीला व्यवस्थित दिसतं, पण थोडंसं थंड झालं की एकदम तो चिखल होतो आणि चिखल झालेली शेवयाची खीर बरोबर लागत नाही. ही बरोबर परफेक्ट मापात आहे. ही मला एका ताईने दिलेली होती शिरोलीला, जेव्हा तुमचे दादा गेलेले होते ना तेव्हा तिथं त्या ताई आपल्या व्हिडिओ ब म्हणजे बघत होत्या आणि त्यांचं दुकान होतं, त्या शेवया वगैरे सेल करत होत्या. उन्हाळी काय काय भरपूर सारं होतं. झालं आता ह्याला भरपूर दिवस झालं, माझ्या मते वर्ष होऊन गेलं, दीड वर्ष होत आलं असेल, त्या शेवया आम्ही अजून खातो. आठवड्याच्या शेवटला मलाही प्रॉब्लेम येतो, भाजी काय बनवायची. तर बटाटे जर असेल ना त्याची कोणतीही रेसिपी बनते बघा, सुकी भाजी असू दे, पातळ भाजी असू दे, त्याची एखादी रेसिपी असू दे, पराठे असू दे, काहीही बनते. त्यामुळे आपल्या घरात बटाटा जर असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही. मी काय केलेलं आहे, एकदम साधा बटाटा तुम्ही पाहिलेला असेल, याच्यामध्ये कुठलाही मसाला नाही, वाटण नाही, कुठं नाही, रेग्युलर मसाले, ज्यामध्ये माझं बेसिक मसाले जे आहेत ते धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि घरचं काळं तिखट जे मी मामांचं वापरते. एवढ्या मसाल्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे ना खोबऱ्याचं वाटण आहे, काहीही नाही. खूप छान खूप चवीला भाजी होते. फक्त लपतप भाजी करायची आहे. थोडासा तुम्हाला जर वाटलं ना की टेक्चर यावं तर एक बटाटा जो आहे तो कुस्करून घालायचा. चपाती असू दे, भाकरी असू दे, याच्याबरोबर भाजी खूप चवीला लागते. आता भाजी जी आहे ती तयार झालेली आहे, शेवयाचा उपमा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मग मी केलेले होते ज्वारीच्या भाकरी.
दोन दिवस झालं मी थोडंसं भाकरीवरती जोर दिला आहे, कारण पीठ आधीच कामातनं गेलेलं आहे आणि ते जर तसंच ठेवलं तर मग ते पूर्णच कामातनं जाईल. कसं तरी करून ते संपवायचं. मग डॉगींना थोडंसं घातलं जातं, आम्ही थोडंसं खातो. लगेच मी घेतलेलं आहे भांड्याच्या क्लिनिंगला, कारण मी तुम्हाला कायम म्हटलं की स्वयंपाक झाल्या झाल्या जर किचन ओटा आणि भांडी उरकून घेतली तर निम्मं काम झाल्यागत वाटतं. माझं तरी तसंच आहे ताईनो, कारण मी जर सगळं केलं आणि हे जर मागं ठेवलं तर मला असं वाटतं की लय राडा पडलेला आहे. काल मी तुम्हाला सांगितलं की बाबा किट्टूच्या पायाला असं असं झालेलं आहे, तर भरपूर सारे जणांनी कमेंट दिली, कोणी आंबे हळद सांगितली, कोणी ताईने शेकायला सांगितलं, बऱ्याच ताईने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं म्हणजे थोडेसे घरगुती उपाय पण सांगितले, पण तेवढं काय तिला करावं लागलं नाही. कारण तिथे गेल्या गेल्या तिला दोन इंजेक्शन चांगली देण्यात आली, कारण कसं की स्कूलला पण सुट्ट्या टाकून चालत नाही ना, आता तर त्यांचं सगळं सुरू आहे, पुढचे दोन महिने राहिलेले आहेत, तर त्याच्यासाठी तयारी खूप त्यांची जोरदार सुरू आहे, त्याच्यामध्ये सुट्ट्या योग्य नाहीत म्हणून मग दोन इंजेक्शन व्यवस्थित गोळ्या वगैरे घेतल्या, व्यवस्थित झाली आहे आणि दुसऱ्या दिवशी ती शाळेला पण गेलेली आहे. असो किचन ओटा वगैरे हे सगळं मी आवरून घेतलेलं आहे. आता मी खिडकीला एक पेपर लावला होता बघा, त्यानं ना ऊन जे आहे ते कमी येतं. मला भरपूर साऱ्या त्याच्यानंतर कमेंट आल्या की बाबा ते कुठं मिळेल कुठं मिळेल, तर शाहूपुरीमध्ये तुम्हाला ते कुठल्याही दुकानामध्ये मिळून जाईल. अगदी साधा सिंपल पेपर होता. आणि तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला जर तसा प्रॉब्लेम जास्त वाटायला लागला ना, तुम्ही त्या खिडकीला ना सर्व वॉलपेपर लावून टाका, तसाच मिळतो बघा एक छान असा ह्याच्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला असं वाटाय पण पाहिजे की बाबा तिथे वेगळं काहीतरी दिलेलं आहे. आणि आता भिंतीसारखाच वॉलपेपर पांढरा वगैरे जर लावला तर ते बरोबर दिसणार नाही, पण एखादा डिझायनर पीस असा मिळतो बघा, किंवा दिशा जर असेल तर वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा जर वॉलपेपर जर मिळाला तर तो तिथं आणून लावा. वॉलपेपरनं सुद्धा सगळ्यात जास्त हीट जी आहे ती कमी टाकली जाते, कारण आता इथून पुढं ना बघायला गेलं तर खिडकीतून ऊन येण्याचा प्रकार जास्त होतो. मला पण तो आता सध्या व्हायला लागलेला आहे, एवढा पेपर लावलेला आहे तरी पण जाणवतं, कारण का डायरेक्ट पूर्वेकडचा जो म्हणतात ना सूर्यकिरण जे आहे ते डायरेक्ट खिडकीवर येतात. त्यांना सकाळ सकाळी स्वयंपाक बनवताना माझं तर सकाळचं शूट व्यवस्थित येत पण नाही, आणि दुसरी गोष्ट खिडकी जर उघडली तर सगळं ऊन तोंडावरती येतं. आणि पूर्वेकडच्या घराचा फायदा पण आहेत आणि तोटे पण आहेत. आणि थंडीचे दिवस सुरू आहेत, असं वाटतं की बाबा येऊ दे ऊन, बरं वाटतं बरं वाटतं, पण एक सांगते की तेवढंच तुम्हाला सतत तिथं उभारून इरिटेट पण होतं. काही जणी म्हणतील ना की बाबा ऊन आलेलं चांगलंच आहे, पण तुम्ही जर सतत स्वयंपाक करताना जर ऊन तुमच्या तोंडावर पडायला लागलं तर ते पण योग्य नाही. असं मी भांडी वगैरे आता ही देवाची जी आहे ती क्लिनिंग केली, कारण का ही राहिली तर राहूनच जातील म्हणलं. आता बघा मार्गशीर्ष जो आहे तो सुरू होत आहे, अमावस्या आज स्टार्ट झालेले आहे, उद्या बारापर्यंत अमावस्या, त्याच्यानंतरचा जो महिना आपला आहे तो मार्गशीर्ष महिना आहे. बाळूमामाला जाणार आहे का, तर आता दादाच्या कामावरनं ठरणार आहे, कारण मी बऱ्याच वेळेला आधी अपडेट देते, कारण तिथे गेल्यानंतर बऱ्याच ताई भेटतात वगैरे, गाठभेट होते. पण इथं हे दादाची अशी आता सध्या इमर्जन्सी कामं सुरू आहेत, आमच्याच कुठल्या कामाला हात लागेना, म्हणजे मला जिथं मदत आहे तिथं, त्यामुळे ते आता कामावरती डिपेंड असेल. मी असेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला वगैरे सांगेन, ज्या ताई तिथे भेटणार आहेत त्या भेटू शकता. तांबा पितळेची भांडी ना क्लीन करण्यासाठी सध्या जर मी बघायला गेलं वापरत आहे ते म्हणजे काय, तर भैया पावडर. भैया पावडर खूप छान आहे. भैया पावडरचा एकदा मी रिझल्ट दाखवलेला पण आहे.
पूर्ण डेमो पण दाखवलेला आहे. ते काय प्रमोशन वगैरे नव्हतं, पण एखादी गोष्ट आपण खरेदी करतो, चांगली लागते तर नक्कीच शेअर करायला हरकत नाही. तर चांगली आहे. भैया पावडरनं लगेच निघतं, हाताला पण काही असे डाग वगैरे सोडत नाही ना, इरिटेट होत नाही. दुसरी गोष्ट, मेघा मानेचा नंबर मागण्यात आलेला होता, तर मेघाचा नंबर जो आहे तो इथं स्क्रीनवरती मी देत आहे. वांगाचे क्रीम असू दे, काय काय भ बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण बाबा डेली प्रोडक्ट म्हणून वापरू शकतो किंवा डेलीच्या आपल्या मेकअपमध्ये सुद्धा वापरू शकतो. आणि वांगाच्या क्रीमचा तर रिझल्ट तुम्ही आता दादाच्या चेहऱ्यावर पाहताच आहे, त्यामुळे मी काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. बाकी तिला विचारा, नंबर दिलेला आहे. जेव्हा कधीही अमावस्या असेल, एक सांगेन, अमावस्येच्या आदल्या दिवशी तर आपल्या घराची पूर्णपणे स्वच्छता करा. नसेल तर ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशीसुद्धा आपलं घर स्वच्छ करणं खूप चांगलं समजलं जातं. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येला होता होईल तेवढी घरातील घाण जी आहे, जाळी जळमट असू दे किंवा कबाडा असू दे, तो सगळा बाहेर काढणं बेस्ट दिवस असतो. बाकी इतर तर दिवस चांगले असतात. कोण शनिवार म्हणतं, मांडलं तर सगळं आहे, नाही मांडलं तर काही नाही. आणि मी बऱ्यापैकी तुम्हाला म्हणते ना की ज्या गोष्टी मी काय फॉलो करत असेल त्या गोष्टी मी बिनधास्त शेअर करते. मग त्याला कोण काय नाव देतं कोण काय नाही याच्याशी आपल्याला काहीही घेणं देणं नाही. कारण कसं असतं, मी तुम्हाला म्हटलं की नाण्याचे दोन बाजू असतात, आपण एक म्हटलं तर समोरचा दोन म्हणतो, त्यामुळे ते आपण डोक्यात घ्यायचं नाही. पण मी जे फॉलो करते ते सांगते. आता उद्या अमावस्या होती त्यामुळे आणि मार्गशीर्ष लागणार, पूजापाठचे दिवस सुरू होणार, ह्या हिशोबानं बऱ्यापैकी मी जे आहे ते माझी कपाटं, सगळ्यात महत्त्वाचं, ही कपाटं केल्यापासून ना माझा खूप ताप वाचलेला आहे. कारण का ग्लॉसी मटेरियल असल्यामुळे याला एक कापड जर फिरवलं तर अगदी आरामात होतं. पहिल्यागत ते रोज स्प्रे घ्या आणि ते मारत बसा, कारण ते थोडंसं वेगळ्या प्लायमधलं होतं आणि हे फुल ग्लॉसी आहे. याला तुम्ही म्हणजे अगदी महिनाभर जरी नाही क्लीन केलं तरी त्याच्यावर दिसून येत नाही. सगळं व्हाईट ठेवलं ना, त्याचा एक फायदा झाला आहे मला की व्हाईटवर भले एखादा डाग दिसून येईल पण धूळ जी आहे ती लगेच दिसून येत नाही. आणि जे मी ब्राऊन कलरचं केलेलं आहे ना त्याच्यावरची धूळ लगेच कॅप्चर करते, लगेच म्हणजे लगेच दिसून येते. काय कोणास ठाऊक, आज पुसलं तर थोड्या वेळानं झाडू जरी मारला तरी तो डस्ट जो आहे तो त्याच्यावरती दिसून येतो. त्यामुळे फर्निचर करताना एकदम व्हाईट कलरचं किंवा क्रीम कलरचं अशा शेडमधलं फर्निचर जरूर निवडा. बाकी या घराच्या कलरबद्दल तर भरपूर कमेंट होते की तुम्ही चुकीचा दिला, चुकीचा दिला, पांढराच द्यायला पाहिजे होता, पण ते दादाची चॉईस आहे. मी तुम्हाला कायम म्हणते की बऱ्यापैकी आमच्या दोघांचं म्हणजे क्रॉस आहे, माझं पण क्रॉस आहे, त्यांचं पण क्रॉस आहे. मला काय कलर आवडतात ते त्यांना आवडत नाही, त्यांना जे कलर आवडतात ते मला आवडत. माझ्या दिवसामध्ये जर बघायला गेलं ही जी कामं आहेत ठराविक सोडली तर माझी डेलीची कामं आहेत आणि या कामाला घड्याळ नाही. पहिला कसं मी घड्याळावर काम करत होते ना, आता तसं नाही. घर मोठं झालेलं आहे, व्याप वाढलेला आहे, जो तो जाताना जिथल्या तिथं अगदी चादरासुद्धा त्यांच्या घड्या घालाव्या लागतात. त्यांच्या आठवड्याचे जे काय सॉक्स असेल ते सुद्धा न्या, काढा, सरळ करा, भिजत घाला, <laughs> एवढ्यापर्यंत आहे. बरेच जण म्हणतात मुलांना शिकवू, काही नाही. मी जसं म्हणलं ना, काही जणांच्यात काही त्रुटी असतात, आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागतं ताईनो. प्रत्येक गोष्ट आपल्या हिशोबानं नाही चालत, आपल्यालाच बऱ्यापैकी ॲडजस्ट करावं लागतं.
पण सांगायचं एवढंच आहे की ह्या ह्याच्यामध्ये ना माझा पहिला जसा घड्याळाचा होता ना तसा आता नाही आहे. कारण आता माझा वेळ असा जातो की कशी म्हणजे सकाळ होते, कशी रात्र होते हे समजतच नाही. आणि साड्यांच्या ह्याच्यात तर तुम्ही पाहिलेलं आहे बिझनेसमध्ये माझे रेग्युलर व्हिडिओ अजिबात नसतात. आणि आता स्टॉक एवढा येऊन पडलेला असतो, बऱ्यापैकी मी व्हिडिओ बनवायचं म्हणते पण होत नाही. कारण का हे सगळं माझं पहिले एक गोष्ट आहे की पहिला घर व्यवस्थित ठेवणे, मग जे काय असेल ते, किंवा घराकडे दुर्लक्ष करून प्रत्येक गोष्टीच्या मागं पळायचं, मग ते रोजच करणं गरजेचं आहे का, तर नाही. साड्यांना शक्यतो मी शॉर्टकट बऱ्यापैकी मारलेला आहे. आणि आता माझ्या रोज जर व्हिडिओ एक आला तर आणि जास्त त्याच्यात बेनिफिट आहे. लाईव्ह घेणं म्हणा, बऱ्याच जणी म्हणतात की ताई तू लाईव्ह घे, लाईव्ह घे. नाही, लाईव्ह मी घेणार नाही, कारण का त्याच्यासाठी दोन तास बसा, पुन्हा त्या ऑर्डरी भरपूर येणार, पुन्हा त्या मॅनेज करा. आपल्याला जेवढं झप म्हणजे झेपतं, आपण म्हणतो ना पचेल तेवढंच खावं. त्यामुळे दुसरी गोष्ट बरेच जण म्हणतात की बाबा चांगलं एखादं कोणीतरी हाताखाली घे, तर नको. मला चांगला अनुभव आलेला आहे, मला कोणी हाताखाली नको. माझं घर, माझा व्यवसाय आणि मी सगळ्यात बेस्ट आहे. मला जेवढं होईल तेवढं मी करणार, जेवढं होत नाही त्याच्यामध्ये मी शॉर्टकट मारणार. पण मला आता कुठली मेड बीड काही नको बाबा. एका ह्याच्यातच मी अनुभव चांगला घेतलेला आहे, चांगला माझा विश्वास जिंकलेला आहे म्हणेन मी. आणि मला तुम्हाला खरं सांगू, मला सगळ्यापेक्षा मला धोका आवडत नाही आहे. कोणीही असू दे, छोटा असू दे, मोठा असू दे, मला कोणीही धोका देणं आवडत नाही. धोका जर कोणी दिला म्हणजे आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो आणि त्यानं धोका दिला तर आपलं मग ते काय म्हणतात ना डोक्याच्या बाहेरचं जातं, पुन्हा आपण कोणावर विश्वास करेल असं नाही आहे. त्यामुळे असो तो एक विषय आहे, त्यामुळे हे काम मीच करते. घरातला असू दे, बिझनेसचा असू दे, मला जसं होईल तसं. आणि बऱ्यापैकी मी अनुभवलेली गोष्ट सांगते, जेव्हा आपल्या हाताखाली कोणी मदतीला नसेल त्यावेळेला आपण झटकन उठून ते कामं करतो. म्हणजे कसं सांगते, आता किट्टोमध्ये कॅम्पला गेलेली होती, एरवी कसं ती हां आहे ती कपड्याचं काम करेल किंवा हे करेल, पण ती जेव्हा तिकडे पाच दिवस गेली तर ते माझं मी पटकन लगेच अगदी वेळेत होणं गरजेचं आहे, वेळेत आवरणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी असतात. त्यामुळे आपल्या हाताखाली जर कोणी मदतीला नसेल तर आपल्यामध्ये तो चलाखपणासुद्धा राहतो. हा मी माझा फक्त अनुभव शेअर करते. बाकी बघा आता भरपूर सारे जणी असतात बाहेर जॉबला वगैरे जातात, त्यांना पर्याय नाही, घरातून जे काय करतात त्यांच्यासाठीच हे ऑप्शन आहेत. जे बाहेर जातात त्यांना कोणाची तरी मदत घेणं गरजेचं आहे, कारण त्यांना वेळेत बाहेर पडावं लागतं. आणि सतत व्यस्त राहणं, कोणीही असू दे, रिकामं जर डोकं असेल ना तर त्यांना एक सांगेन व्यस्त राहा. तुम तुम्हाला जर वाचनाची आवड असेल तर चांगली चांगली पुस्तकं वाचा. तुम्हाला एखादी कला येत असेल तर त्या रिकाम्या वेळेमध्ये तुमची ती कला जोपासा. एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. केल्याने सगळं होतं, नाही केल्याने काही होत. आणि एवढंच फक्त बऱ्याच ताईंना सांगेन की आपलं घर भलं आपण भलं. कोणाच्याही झंझटीमध्ये आणि कोणाच्याही आद्यामध्यामध्ये जर न राहता आपण ह्या गोष्टी जर केल्या तर सांगते रिकामे उद्योग आपल्या मागं लागत नाहीत. आणि आता चार बायका बसल्या की चार असे विषय निघतात, सगळे काय वाईटच बोलतात असं नाही किंवा सगळे चांगलेच बोलतात असं नाही. बरेच जणांचे विषय खूप वेगवेगळे असतात, तर त्याच्यामध्ये मग ते पुढं जाऊन ते वांद्याचं कारण होतं, मग ते विनाकारण घरच्यांपर्यंत येतं. मी बघते बाबा उदाहरण आजूबाजूला लय असं हे असं म्हणलं, ते तसं म्हणलं, तिनं बोलले, हिनं बोलली, या कुठल्याही भानगडीत तुम्ही जर मला बघायला गेला की तर मी माझ्या एरियामध्ये सांगते, तिथं तर माझी ओळख तेच होती की बाबा ही कोणाच्या आद्यामध्यात नसते. आणि आता इथं राहायला आले तर इथंही माझी तीच ओळख आहे की बाबा हे आपल्या आपल्या नादात राहणारी व्यक्ती. आणि अशाने काय होतं सांगू तुम्हाला, शांतता खूप मिळते हो. तुम्ही म्हणसाल की बाबा ही कसली माणूस <laughs> गाणे माणसात जायला नको काय नको. खरंच मला जाणवलेलं सांगते. मी ना चार बायकात बसत नाही, उठत नाही. मी काय माझी यूट्यूब फॅमिली असेल, त्यांच्या कमेंट असेल किंवा व्हॉट्सअपचे काय मेसेज असतील, आता बिझनेससाठी असेल, ह्याच्या ह्याच्यामध्ये ना मला खूप छान खूप मस्त वाटतं. आणि ज्यावेळेला अशी चार लोकात जाऊन बसते किंवा चार लोकं येऊन बसून काहीतरी अशा गप्पा मारतात ना, त्यावेळेला माझा ओरा ना आपोआप असा म्हणजे डिस्टर्ब होतो. पण तेच जर मी फॅमिलीमध्ये, आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या कामामध्ये राहील ना, तर माझा ओरा एकदम स्ट्रॉंग राहतो. लक्षात ठेवा, म्हणजे एक म्हणतात बघा, पूर्वीचे लोकं म्हणतात की बाबा एकमेकाला हातात हात देऊ नये, एकमेकाची शक्यतो जास्त गळा भेट घेऊ नये. त्याचं कारण पण हेच होतं की ज्यावेळेला आपण एकाच्या एखाद्याच्या हातात हात देतो, आता हे म जे आहे ते मी सांगते बरं का, आणि याला आणि अंधश्रद्धा म्हणसाल तुम्ही, तर हातात हात दिलं की असं म्हटलं जातं की समोरचा व्यक्ती निगेटिव्ह असो किंवा पॉझिटिव्ह असो, त्याची जी एनर्जी असते ना ती आपल्यापर्यंत येते आणि आपली चांगली एनर्जी जी असते ती त्याला जाते, त्यामुळे आपण डिस्टर्ब होतो. त्यामुळे पूर्वीची लोकं नमस्कार वगैरे करायची. आताचं सगळं बदललेलं आहे सोडा, ते बऱ्यापैकी कोण फॉलो करतं कोण न फॉलो करतं, पण शक्यतो नमस्कारानेच जे काय असेल ते असू द्या. दुसरी गोष्ट, बरेच जण बघा पूर्वीची लोकं ना जे काय आपलं व्यवसायाचं काम असू दे किंवा काही असू दे, बाहेरच्या बाहेर किंवा एक असा एरिया ठरवलेला असायचा की तिथंच तुमचं ते काय मीटिंग वगैरे झाली पाहिजे किंवा ते बोलणं चालणं झालं पाहिजे, घरापर्यंत कोणाला जास्त आणणं नाही. यानं काय होतं की म्हणतात की आपल्या घरातील ऊर्जा जी आहे ती चांगली राहते, कारण प्रत्येकाचं येणं जाणं याने सुद्धा आपल्या घरातील जे ऑरा असतो तो बिघडतो. आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या स्वतः मी पण अनुभवलेल्या आहेत, खरं सांगते मी तुम्हाला, अनुभवलेल्या आहेत. जेव्हा अतिप्रमाणात नको त्या लोकांचं, कारण सगळेच येतात तुमच्या घरी, काय चांगले येतात असं नाही आहे. बऱ्यापैकी लोकं जर बघायला गेलं तर एक कोण फॉर्मॅलिटी म्हणून येतं, कोण टाईमपासासाठी येतं, कोण कामासाठी येतं. त्याच्यामध्ये प्रत्येकाचे विचार चांगले असतात असं नाही आहे, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. आणि या सगळ्यामध्ये ना तो कुठल्या विचाराने आपल्या घरी येतो किंवा त्याच्या डोक्यामध्ये काय आहे किंवा त्याचा ओरा कसा असतो आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे पूर्वीची लोकं बघा बऱ्यापैकी ह्या गोष्टीचं फॉलो करायचे. आता काय तसं राहिलेलं नाही. आता बऱ्याचशा गोष्टी अशा झालेल्या आहेत की त्याला ताळतंत्रच नाही आहे. पण होता होईल तेवढं आपण बऱ्याचशा गोष्टी फॉलो केलेल्या सगळ्यात बेस्ट आहेत. कारण घर एक अशी गोष्ट आहे की जिथं पॉझिटिव्ह ऊर्जा खूप महत्त्वाची असते. पहिली ती गोष्ट म्हणजे साफसफाईनंच येते. साफसफाईसारखं काहीच नाही मी तर म्हणेन. मी बरेच जण म्हणतात हां हिला साफसफाई आवडीची आहे म्हणजे ही साफसफाईला प्राधान्य देते. तुमचं घर जेवढं स्वच्छ तेवढं तुमचं मन स्वच्छ राहणार आहे. तुमच्या घरामध्ये ते तेवढीच घाण तर तुमचं मन ही तेवढंच निगेटिव्ह राहणार आहे. ह्या दोन्हीचा बॅलन्स खूप मोठा आहे. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या आजूबाजूला ना निगेटिव्हिटी बघता, म्हणजे घरामध्ये तो कचरा, घाण, गबाळ, ते तेवढाच तुमचा ओरा जो आहे किंवा तुमची मानसिकता जी आहे ती तशी राहणार आहे. आणि एखाद्या फ्रेश प्रशस्त किंवा एखाद्या स्वच्छ घरामध्ये तुम्ही बसा, अगदी ती झोपडं का असे ना, तिथली ऊर्जा ती बघा आणि तीच ऊर्जा तुमच्या मनावरती परिणाम करते. असं सांगणं एवढंच आहे, व्यस्त राहा, बिझी राहा, हॅप्पी राहा आणि तुम्हाला जे आवडतं ते करा. चला मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. माझी क्लिनिंग बऱ्यापैकी झाली, त्याच्यानंतर मग येते म्हणजे बारी परशीची. सर्वांना श्री स्वामी समर्थ.